मागच्या पार्टमध्ये आम्ही इथं कसं पोचलो ते तर तुम्ही बघितलं असेल आणि तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर भाऊ तिलारी ट्रिप पार्ट 1 अपलोड केलेला आहे, तो बघायला लागतो. तर भाऊ मी आहे Sanju आणि तिलारी ट्रिप पार्ट मध्ये तुमचं स्वागत आहे. भावांनो, इथं आल्याला मी गार पडलो आणि असलं भारी वाटायला की विषयच नाही. मग आमची गँग बसते वय, गेलो की पाण्यात. गेल्या गेल्या पहिलं फोटो काढला आणि एकामेकावर पाणी उडवाय चालू केलं. भावांनो, इथं पाऊस नसून एवढं भारी वाटायला तर मग पाऊस पडल्यावर कसलं भारी वाटत असेल. भावांनो, हे पाणी काय एवढं खोल नाही, जास्त पुढे गेलो की जरा खोल आहे. जर कोणाला पोहाय जमत नसलं तो पण इथं फुल एन्जॉय करून जाऊ शकतो. आणि इथं पब्लिक पण खूप, इकडं सगळी पाण्यात मस्ती करायला आणि इकडे काय वेगळाच विषय चालू होता. ही काय करायला तिथं आम्हालाच काय कळेना. आमच्या गँगने इथं 2-3 तास फुल एन्जॉय केला आणि इथनं आवरून घेतला. भावांनो, इथनं आम्हाला पूर्ण वरतीपर्यंत चालत जायचं होतं आणि हा चढाव पूर्ण करताना आमच्या गँगची काय अवस्था झाली बघा की. फायनली वरती आलो होतो आणि गाड्या काढल्या आणि पहिले एका हॉटेलला गेलो. आणि हॉटेलच्या बाहेर दोन पुतळे लावले होते आणि असलं डेंजर होतं की चुकून जर रात्रीचा कोण इथं आला की तो संपला. इथं काय जेवण भेटलं नाही. मग इथनं पुढे आला होता आणि सह्याद्री हॉटेल दिसलं, मग तिथं गेला होता. इथं जेवणाची ऑर्डर लगेच सांगितलं होतं आणि जेवण आल्या आल्या सगळी जेवणावर तुटून पडला होता आणि इथलं जेवण पण भारी होतं. इथं जेवण घेतला होता आणि इथनं जाणार होतो स्वप्नवेल पॉइंटला. तिकडं पण आम्ही कधी काय जायला नव्हतो. मग मॅप लावला आणि थेट पोहोचलो स्वप्नवेल पॉइंटला. हो, इथं आज जायला आमच्या सगळ्यांच्याकडनं 250 रुपये घेतले. आत गेलो होतो, पण आम्हाला काय इथे एवढं भारी वाटायला नाही. मग आम्ही कोल्ड्रिंक आणलेलं ते पिलावं आणि आपल्या बॉक्सचं काही वेगळं चालू होतं. फिरायला आलो तरी अरिजित सिंगची गाणी ऐकत बसलेला. इथं काय जास्त वेळ थांबलो नाही, मग काय काढल्या गाड्या आणि निघालो. तर भाऊ, आता ह्यो विषय तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या एक्सप्रेसला नक्की फॉलो करा. भेटू पुढच्या व्हिडिओ.